शिरपूर तालुका पोलिसांनी भोईटी शिवारात गांजाची शेती केली उद्ध्वस्त, शहात्तर लाखांचा गांजा जप्त. शिरपूर तालुक्यातील दुर्गम वनक्षेत्रात गांजाची लागवड केल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर शिरपूर तालुका पोलिसांनी छापा टाकून तब्बल शहात्तर लाख किमतीच्या गांजाच्या शेती जप्त केली. या प्रकरणी संतोष ज्ञानसिंग पावरा, रामप्रसाद हुरजी पावरा आणि भावसिंग काशीराम पावरा यांच्याविरुद्ध एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना भोईटी शिवारात गांजाची लागवड केल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकला असता संतोष पावरा आणि रामप्रसाद पावरा हे गांजाच्या शेतीची राखण करताना आढळले, तर भावसिंग पावरा पोलिसांची चाहूल लागताच पसार झाला. पोलिसांनी संपूर्ण शेती नष्ट करत तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत घिवळे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, पोलीस उपनिरीक्षक सुनील वसावे, सागर ठाकूर, खसावत, राजू ढिसले, संदीप ठाकरे, प्रकाश भील, धनराज गोपाळ, मुकेश पावरा, कृष्णा पावरा, अल्ताफ मिर्झा, इसरार फारुकी, मनोज पाटील यांनी केली आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील वसावे करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे सिनियर पी आय हिरे आणि त्यांच्या टीमना अशी एक बातमी मिळाली होती की वनजमिनीवर गांजाची लागवड काही गुन्हेगारांनी केलेली आहे. त्याप्रमाणे रेकी केली असता संतोष पावरा राहणार बोळमळी आडा, रामप्रसाद पावरा राहणार भोईटी आणि भावसिंग पावरा हा देखील राहणारा बोरमळी पाडा आहे आहे. या तिघांनी मिळून दोन वेगळ्या वेगळ्या क्षेत्रांमध्ये वनजमिनीवर गांजाची लागवड केली असं आढळल्यानंतर त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि एकूण पंच्याहत्तर लाखाच्या वर गांजाची रोपं आपण त्या ठिकाणी जप्त केलेली आहे.